नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत माझ्या सहज शिकूया मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता 5वी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 23 प्रामाणिक इस्त्रीवाला. चला तर मग आपण पाठाला सुरुवात करूया. प्रामाणिक इस्त्रीवाला, प्रामाणिक याने इमानदार, इस्त्रीवाला. पहिले मी पूर्ण पाठ वाचून घेते, त्यानंतर आपण त्याचं स्पष्टीकरण पाहूया. मी शिवानी 5वीत शिकते. माझे कुटुंब छोटेसेच आहे. आई, बाबा, भाऊ, शिवराज आणि मी. आई घरची सगळी कामे स्वतःच करते. आम्ही तिला मदत करतो. एकदा आईने कपडे धुवून वाळत घातले. कपडे वाळल्यानंतर भाऊने त्यांच्या घड्या करून टेबलावर ठेवले. सायंकाळी 5 वाजता बाबा बाहेरून आले. त्यांनी आईजवळ पैसे दिले. ते तिला ठेवायला सांगितले. आई कामाच्या घाईत होती. तिने पैसे टेबलावर घड्या घातलेल्या कपड्यात ठेवले आणि ती कामात गढून गेली. बाबा बाहेर गेले होते. आई कामात होती. भाऊ खेळायला गेला होता. मी अभ्यास करत होते. इतक्यात आमचे इस्त्रीवाले दामू काका आले. इस्त्रीसाठी कपडे मागू लागले. आई स्वयंपाकघरातून म्हणाली, अगं शिवानी, त्याला टेबलावर ठेवलेले कपडे पिशवीत भरून दे. मी कपडे पिशवीत भरून दिले. इस्त्रीवाले काका कपडे घेऊन निघून गेले. 2 दिवसानंतर बाबांनी आईकडे पैसे मागितले. नेहमीच्या सवयीप्रमाणे आई कपाटात पैसे शोधू लागली, पण पैसे काही सापडेनात. आई कावरी बावरी झाली. पैसे गेले कुठे? आई विचारात पडली. घरात सगळीकडे पैशांची शोधाशोध सुरू झाली, पण पैसे काही सापडले नाहीत. संध्याकाळच्या वेळेला दामू काका घरी आले. ते हाका मारतच, वहिनी, अहो वहिनी. आई बाबा बाहेर आले. काय रे बाबा, कपडे आणलेस का? जरा वैतागूनच आईने विचारलं. दामू काकांनी खिशातून पैसे काढले. अहो वहिनी, तुमचे कपडे मी इस्त्रीला घेतले आणि कपड्यांच्या घड्यांमध्ये हे पैसे सापडले. ते परत करायला आलो. पैसे मोजून घ्या आणि हे कपडेही घ्या. दामू काका आईच्या हातात पैसे ठेवत म्हणाले. आईने पैसे मोजले. दामू, पैसे बरोबर आहेत. तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, बाबा म्हणाले. बाबा बक्षीस म्हणून दामू काकांना 100 रुपये देऊ लागले. तेव्हा दामू काका म्हणाले, नको भाऊसाहेब, आम्ही गरीब आहोत, पण कष्टानंच कमवून खातो. दामू काका जायला निघाले. आई बाबा त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे कौतुकाने पाहत राहिले. आता बघा, ही शिवानी नावाची मुलगी 5वीत शिकते तुमच्यासारखी. तिचं पण छोटंसं कुटुंब आहे. तिच्या घरामध्ये तिच्या आई बाबा आणि तिचा भाऊ शिवराज हे असे चौघ जण राहायचे. आई आणि घरची सगळी कामे आई स्वतः करायची, म्हणजे त्यांच्या घरात नोकर वगैरे नव्हते. आम्ही तिला मदत करत होतो. एकदा आईने काय केलं, कपडे धुवून वाळत घातले आणि नंतर कपडे वाळल्यावर भाऊने त्याच्या घड्या करून टेबलावरती ते ठेवले होते. जसं आपण आईला मदत करतो तसं तिच्या भावाने त्या घड्या करून ठेवले. आणि सायंकाळी तिचे बाबा जेव्हा बाहेरून आले तेव्हा त्यांनी आईजवळ पैसे दिले की हे पैसे नीट ठेवून दे. तर आई कामात होती तर आई विसरली, तिने ते पैसे कदाचित टेबलावरच ठेवून दिले होते. मग बाबा बाहेर चालले गेले आणि भाऊ खेळायला गेला आणि ही शिवानी घरात अभ्यास करत होती. तेवढ्यात त्यांचे इस्त्रीवाले, म्हणजे जे आपण इस्त्रीला कपडे देतो ना धोबी, ते काका आले आणि त्यांनी त्या आईने त्यांना सांगितलं की शिवानी त्यांना टेबलावरचे सगळे कपडे देऊन देतात. तिने सगळे कपडे एका पिशवीमध्ये भरले आणि कपड्यांबरोबर पैसे पण तिच्याकडनं भरले गेले. ते सगळे कपडे घेऊन ते काका निघून गेले. 2 दिवसानंतर जेव्हा बाबांनी पैसे मागितले आईकडे तेव्हा आईच्या लक्षात आलं आपण पैसे कुठे ठेवले. तिने कपाटात सगळीकडे शोधाशोध केली पण तिला काही ते पैसे सापडले नाही. ती विचारात लागली, अरे पैसे गेले कुठे? आणि संध्याकाळच्या वेळेलाच मग त्या दिवशीच की ते दामू काका घरी आले आणि त्या आईला आवाज द्यायला लागले. आई जरा वैतागून म्हणाली, आईला एक तर आधीच पैसे सापडत नव्हते, वैतागून म्हणजे चिडून, वैतागून म्हणजे चिडूनच म्हणाली की काय रे दामू, आणलेस का पैसे, कपडे आणलेस का इस्त्रीचे? मग तो म्हणाला, पैसे तर आणले पण तुमच्या त्या कपड्यांमध्ये हे आपले सॉरी मी कपडे तर आणले इस्त्रीचे पण त्याच्यामध्ये हे पैसे मला सापडले, ते पण मी परत द्यायला आलो. म्हणजे तो दामू किती प्रामाणिक होते ते दामू काका, त्यांनी ते पैसे परत दिले. शिवानीच्या बाबांनी पैसे मोजले, बरोबर होते, 1 रुपया पण त्याच्यामध्ये कमी नव्हता. म्हणजे दामू काकांनी सगळे पैसे व्यवस्थित परत आणले होते. मग शिवानीचे बाबा त्यांना म्हणाले की दामू, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, खरेपणा ना, त्यांनी अजिबात ते पैसे चोरले का, स्वतःकडे ठेवून घेतले का? नाही, त्यांनी पैसे लगेच परत केले. म्हणून तो प्रामाणिकपणा त्यांना आवडला. म्हणून त्यांनी 100 रुपये त्यांना बक्षीस द्यायचं ठरवलं. पण दामू काका काय म्हणाले की आम्ही गरीब आहोत पण आम्ही कष्टाने, म्हणजे जे आमच्या हक्काचं मेहनतीचं आहे तेच आम्ही घेतो, आम्हाला जास्तीचे पैसे नको. आणि आई बाबा त्यांच्याकडे जाणारे पाठमोऱ्या म्हणजे जाणाऱ्या त्यांच्याकडे कौतुकाने बघायला लागले की ते गरीब होते, खरं तर त्यांना पैशाची गरज होती, त्यांना पैशाची गरज होती, पण त्यांनी बाबांचे पैसे चोरले नाही. आलं की नाही लक्षात? म्हणजे प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. कोणाचाही जो पैसा आपण मेहनतीने कमवलेला नाहीये तो पैसा आपण स्वतः वापरला नाही पाहिजे. ही शिकवण, प्रामाणिकपणाची शिकवण. आपल्याला कुठे पैसे सापडले तर आपण ते परत दिले पाहिजे. कोणाचे पाकिट कधी कधी रस्त्यावर पडलेलं असतं तर आपण त्यांना ते परत केलं पाहिजे, आपल्याकडे ठेवून घ्यायचं नाही. प्रामाणिकपणा, पैशाचं पाकिट म्हणा किंवा इतर कोणाची वस्तू जी आपली नाहीये ती आपण घ्यायची नाही. इतरांच्या वस्तूला त्यांना न विचारता हात लावायचा नाही किंवा कोणाची वस्तू घ्यायची नाही. हीच आपल्या याच्यामध्ये शिकवलेलं आहे.
कामात गढून जाणे म्हणजे काय होतं? कामामध्ये मग्न होणे. खूप कामात असतात ना, आई आपली बिचारी दिवसभर घरात काम करत असते, कामात गढून जाते म्हणजे कामात मग्न होणे, खूप कामं असणे तिला. आणि कावरी बावरी होणे म्हणजे गोंधळून जाणे. कावरी बावरी होणे म्हणजे गोंधळून जाणे. अभी देखो, हिंदी में ट्रांसलेशन करती हूँ. मैं शिवानी यानी शिवानी नाम की लड़की थी, वो आपके जैसे पांचवी कक्षा में यानी 5th standard में पढ़ती थी. उसकी फैमिली में उसके मम्मी पापा और भाई जिसका नाम था शिवराज, ऐसे चार लोग वो रहते थे. उनके घर में कोई नौकर चाकर नहीं था, सब काम जो थी उनकी मम्मी घर पे ही करती थी. उस दिन मम्मी ने क्या किया, कपड़े धो के सुखाए थे और उसके बाद में उसके भाई ने, शिवराज ने सब कपड़ों की ठीक से टेबल पे रख दिए थे उनकी घड़ी करके. फिर शाम को 5 बजे शिवानी के पिताजी घर पे आए और उनके पास कुछ पैसे थे, वो उन्होंने शिवानी की माँ के पास दिए कि इनको ठीक से रख दो. शिवानी की माँ <coughs> काम उनको बहुत था, काम में थी, तो घाई घाई में जल्दी जल्दी में उनके हाथ से क्या हो गया, वो पैसे उन्होंने टेबल पे रख के वो भूल गई. और शिवानी का भाई भी बाहर खेलने चला गया. और जब उनके यहाँ पे जो प्रेस वाले आते हैं ना, कपड़े प्रेस करने वाले, और दामू काका आए जो कपड़े लेके जाते हैं और प्रेस करके हमें लाके देते हैं, तो शिवानी के माँ ने उनको उसको अंदर से ही बोल दिया कि शिवानी टेबल के सारे कपड़े उठा के, टेबल पर के कपड़े उठा के दामू काका को दे दे और थैली में भर के. तो शिवानी ने कपड़े भरे और उसके साथ पैसे भी उस थैली में चले गए. इस बात को 2 दिन हो गए जब शिवानी के पापा ने शिवानी की माँ को बोला कि पैसे कहाँ हैं, तो शिवानी की माँ हमेशा की तरह उनको लगा कि कबड़ में रखे हैं, कपाट यानी कि कबड़ में रखे हैं. तो वो देखने गए पर वहां पे उन्हें पैसे नहीं मिले. तो वो कावरी बावरी होने यानी कि थोड़ा सा वो उनको समझ में नहीं आ रहा था, गोंधळून जाने यानी कि समझ में नहीं आ रहा था कि मैंने पैसे कहाँ रखे, कहाँ गए, ऐसे सोच में पड़ गई वो. और फिर उसके बाद में सब घर में पैसों को ढूंढना, शोधा शोध यानी कि ढूंढना शुरू हो गया, पर पैसे नहीं मिले. फिर शाम के टाइम को वो जो प्रेस वाले दामू काका थे वो घर पे आए और बाहर से आवाज देने लगे, वही नहीं यानी कि भाभी जी ओ भाभी जी. तो माँ थोड़ी सी टेंशन में ही थी, पैसे नहीं मिल रहे थे. तो वैतागून यानी कि चिड़की उन्होंने पूछा, क्या है दामू, पैसे तुम सॉरी तुमने कपड़े लेके आए क्या? तो बोलता है कपड़े तो मैंने लाए, पर आपने जो स्त्री को प्रेस को मुझे कपड़े दिए थे उनके अंदर ये पैसे थे, ये आपके पैसे आप वापिस ले लो. दामू ने पैसे दिए और शिवानी के पापा ने पैसे गिने तो वो पैसे बराबर जितने उन्होंने दिए थे माँ को रखने को उतने ही पैसे वो थे. दामू काका ने उसमें से 1 रुपया भी खर्च नहीं किया था या अपने पास नहीं रखा था, ईमानदार थे. दामू काका कैसे थे? ईमानदार थे, उन्होंने अपने पास पैसे नहीं रखे थे. तो शिवानी के पापा ने खुश होकर 100 रुपये उनको बख्शीश देनी चाहिए, पर उन्होंने कहा कि नहीं, भाई साहब हम लोग गरीब जरूर है, पर अपनी मेहनत की कमाई हम लोग खाते हैं, हमें ऐसे गिफ्ट में दिए हुए, बख्शीश दिए हुए पैसे नहीं चाहिए। मतलब देखो, वो फिर इतने गरीब थे जी, उनको पैसे की जरूरत थी, फिर भी उन्होंने पैसे एक तो चुराए भी नहीं, ईमानदारी से वापस दिए, और जो शिवानी के पापा उनको गिफ्ट दे रहे थे, बख्शीश दे रहे थे, वो भी उन्होंने नहीं ली। उनके लिए तो 100 रुपये बहुत बड़ी चीज थी दामू काका के लिए, फिर भी उन्होंने बख्शीश भी नहीं ली। उन्होंने क्या किया, जो ईमानदारी का हमारे मेहनत का है वही हम लोग लेते हैं, हमें ऐसा पैसा नहीं चाहिए। तो शिवानी के आई बाबा, जो माताजी पिताजी थे, वो उनको एकदम देखते रह गए कि आजकल की दुनिया में भी ऐसे ईमानदार लोग हैं जिन्हें पैसों की जरूरत थी। दामू काका गरीब थे, वो अगर उसमें वो पैसे अगर उन्हें वापस नहीं देते तो किसी को पता भी नहीं चलता था कि दामू काका ने पैसे लिए हैं। पर दामू काका कैसे थे, प्रामाणिक यानी ईमानदार, उन्होंने सब पैसे उनको वापस कर दिए और बख्शीश भी नहीं ली। तो इसमें से हमें क्या सीख मिलती कि हम लोगों ने भी ईमानदारी से जीना चाहिए, ईमानदारी से हम लोगों ने रहना चाहिए। कभी किसी की चीज को हमने लेनी नहीं चाहिए, गलती से भी किसी की चीज, किसी का पेंसिल, इरेजर, स्केल हमारे बैग में आ गई हमारे फ्रेंड की, तो दूसरे दिन उसको वापस करनी चाहिए, हमारे पास नहीं रखना चाहिए। जो चीज हमारी नहीं है, जिस पर हमारा हक नहीं है, वो हमें नहीं लेनी चाहिए। और पैसे भी कभी उठाने नहीं चाहिए, किसी के पास से पैसे नहीं लेने चाहिए। ईमानदारी से हमें हमेशा जीना चाहिए। आपण नेहमी प्रामाणिकपणेच आपलं जीवन जगलं पाहिजे, प्रामाणिकपणेच आपण वागलं पाहिजे। आपण कसं चुकून आपण शाळेमध्ये जेव्हा जातो, आपल्या मित्राची पेन्सिल, पट्टी, रबर आपल्याकडे बॅगेत चुकून येतं, तर आपण दुसऱ्या दिवशी ते परत केलं पाहिजे, स्वतःजवळ ठेवून घ्यायचं नाही. याला म्हणतात प्रामाणिकपणा. कळलं? चला आता आपण स्वाध्याय सोडवूया. पाचवीत शिकणारी कोण होती? शिवानी. आता आपण इकडे पाचवीत शिकणारी होती शिवानी. कपड्यांच्या घड्या करणारा कोण होता? शिवानीचा भाऊ शिवराज. आईजवळ पैसे देणारे बाबा होते. हे चुकून माझ्याकडनं दामू काका उत्तर झालेलं आहे. आईजवळ पैसे देणारे होते बाबा. बाबांनी पैसे दिले होते आईकडे. आता मी माऊसने लिहिते म्हणून असं येते, तुम्ही समजून घ्या. इसका आन्सर क्या है? बाबा. आईजवळ पैसे देणारे कोण थे? बाबा थे. पैसे परत करणारे कोण होते? दामू काका इस्त्रीवाले. पैसे मोजून घेणारी आई होती. मोजून घेणारी म्हणून आई. दामू काकांना बक्षीस देऊ करणारे कोण होते? बाबा. दामू काकांना बक्षीस घे असं कोणी सांगितलं होतं? बाबांनी. आता बघा कोण कोणास म्हणाले, किसने किससे कहा. त्याला टेबलावर ठेवलेले कपडे पिशवीत भरून दे असं कोण म्हटलं होतं? आई शिवानीला म्हणाली होती.
काय रे बाबा, कपडे आणलेस का? आईने दामू काकांना विचारलं होतं ना, चिडून म्हणजे वैतागून आईने दामू काकांना म्हणाली. तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. बाबा दामू काकांना म्हणाले, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. आम्ही गरीब आहोत पण कष्टानच कमवून खातो. हे कोण म्हटलं? दामू काका बाबांना म्हणाले. आता बघा, प्रामाणिकपणा यासारखे आणखी शब्द लिहा. जसे प्रामाणिकपणा आहे उसी तरह से अलग चांगुलपणा, नियमितपणा, काटेकोरपणा. गोलातील शब्द लावून नवीन शब्द बघा. इस्त्री वाले, इस्त्रीवाले, रिक्षावाले, रिक्षावाले, भाजीवाले, फळवाले, हा फळावाले नाही फळवाले, हे चुकून आले, फळवाले, झाडूवाले. हा इथे बघा मराठीमध्ये टायपिंग करताना चुका होतात तर तुम्ही त्या समजून घ्या. फळवाले, झाडूवाले, गलती कभी कभी टाइपिंग में हो जाती मुझसे, तो वो आप इतने ध्यान में रखना. आता पुढे बघा, खालील शब्द वाचा आणि तसेच लिहा. डिक्टेशन वर्ड वाचायचं आणि तसे तसं लिहायचंय. बघा आता, स्वयंपाकघर, इस्त्रीवाला, कावरी बावरी, प्रामाणिक, संध्याकाळ. असंच बोलायचंय आणि ते लिहायचे शब्द. ऐसा बोलना है और लिखना है. प्रश्न क्रमांक 6, वाक्य वाचा, क्रिया कोणती ते लिहा. क्रिया करणारी व्यक्ती कोण ते ओळखा आणि योग्य रकान्यात अशी खूण करा. क्रिया म्हणजे काय घडतंय बघा आता. शिवानी पाचवीत शिकते. आता इथे काय क्रिया होते? शिकण्याची. यहाँ पे क्रिया क्या हो रही है? शिकणे यानी की पढ़ने की, शिकते. आणि क्रिया करणारी कोण आहे? शिवानी, म्हणून ती स्त्री आहे, म्हणून स्त्री. हा स्त्री, पुरुष आणि नपुसकलिंग हा व्याकरणाचा भाग आहे. आपण व्याकरणामध्ये पाहूया. आता इथे तुम्हाला मी फक्त उत्तर सांगते. आता बघा, आईने पैसे मोजले. कसली क्रिया झाली? मोजण्याची. यहाँ पे क्रिया क्या हो गई? पैसे मोजणे, गिनने की, मोजण्याची क्रिया कोणी केली? आईने. मग आई काय आहे? स्त्री आहे. कोण आहे आई? स्त्री आहे, बरोबर. इथे आपण टिक करूया. भाऊने कपड्यांच्या घड्या केल्या. घड्या केल्या, कुठली क्रिया झाली ते? घड्या करण्याची, केल्या. क्रिया काय आहे? घड्या केल्या. कोणी केल्या? भाऊने. पुरुष, म्हणजे मेल, स्त्री म्हणजे फिमेल. हे लक्षात घ्या तुम्ही. यहाँ पे आप ध्यान में रखना, मेल होगा, जेंट्स होता है तो पुरुष यहाँ पे हम लोग लिखते हैं, और लेडीज होती तो स्त्री, महिला, तो स्त्री. तो भाऊ कौन है? जेंट्स है ना, तो हम यहाँ पे लिखेंगे पुरुष. बाबांनी आईला पैसे दिले. क्रिया काय झाली? देण्याची झाली, दिले. कोणी दिले? बाबांनी. बाबा कोण आहे? पुरुष. आपण इथे टिक करूया. दामू काकांनी खिशातून पैसे काढले. कसली क्रिया झाली? काढण्याची, पैसे काढण्याची ना, मग काढले ही क्रिया कोणी? दामू काकांनी. दामू काका कोण आहे? पुरुष. आता पिल्लू घरट्यात बसले.
कसली क्रिया झाली? बसण्याची. यहाँ पे क्रिया क्या हुई? बैठने की, बसले. आता पिल्लू, पिल्लू स्त्री आहे का पुरुष आहे हे आपल्याला समजत नाहीये. त्या पिल्लू शब्दावरून, पिल्लू शब्द से हमें वो स्त्री है क्या पुरुष है वो समझ में नहीं आता है. तो यहाँ पे क्या आएगा? इतर. मग इथे काय येणार? इतर. पिल्लूवरून ती स्त्री आहे का पुरुष आहे आपल्याला लक्षात येत नाही, म्हणून ते इतर मध्ये येतं. आलं लक्षात? स्त्रीलिंग, पुल्लिंग, क्रिया, क्रियापद हे सगळं आपण व्याकरणाचा जो आपला भाग आहे त्याच्यामध्ये शिकणार आहोत. आपल्या सहज शिकूया मराठीवरतीच मराठी व्याकरण प्लेलिस्ट आहे, तर त्याच्यामध्ये हे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर स्त्रीलिंग, पुल्लिंग ओळखा, क्रियापद हे तुम्हाला तिथे समजेल. आता फक्त मी तुम्हाला उत्तरं सांगितलेली आहे. स्त्रीलिंग पुल्लिंग जो है, लिंग पहचानो, इसका अलग वीडियो मराठी व्याकरण के प्लेलिस्ट में आपको मिल जाएगी, क्रियापद के भी, तो वहां पे आप वो देख लेना. अभी यहाँ पे सिर्फ ये आंसर आप ध्यान में रख लो. चला पुढे जाऊया. <coughs> सॉरी. प्रश्न 7, खालील वाक्यातील अधोरेखित नामांचे लिंग ओळखा. आणि प्रश्न 6 प्रमाणे तक्ता करून वहीत करा. आता इथे काय करायचंय तुम्हाला, आपण जसं इथे चार्ट बनवला ना, ह्या क्वेश्चन नंबर 6 मध्ये चार्ट बनवला ना, क्रिया, क्रिया करणारी व्यक्ती पुरुष आहे का स्त्री आहे का इतर आहे, ते आपल्याला इथे असं इकडे लिहायचंय. म्हणजे आपण इथे काय करणार, असं चार्ट बनवणार. इथे तुम्ही ते वाक्य लिहिणार, बरोबर. आणि मग इकडे तुम्ही त्या वाक्यामधला जो शब्द आहे ते स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे असं तुम्ही इथे चार्ट तयार करू शकता. आता इथे तुम्हाला मी लिहिलेले आहे, कावळा झाडावर राहतो, पुल्लिंग. काय आहे? पुल्लिंग. रेशमाने पत्र वाचले, तर हे स्त्रीलिंग. तर हे आता तुम्हाला स्त्रीलिंगी आपण कसं लिहितो, असा शब्द लिहितो, ते चुकून स्त्री झालेला आहे माझ्याकडनं, तर हा स्त्री शब्द आहे. आलं का लक्षात तुमच्या? इकडे बघा, इथे जसं लिहिले तुम्हाला दाखवते मी. बघा हा शब्द लिहिले ना स्त्रीलिंगी, तर स्त्रीलिंग असं तिथे आपल्याला लिहायचं होतं, ते चुकून श्री झालेलं, हे टायपिंग मध्ये होतं मिस्टेक कधी कधी. तर स्त्रीलिंगी, रेशमाने पत्र वाचले, स्त्रीलिंग, हा स्त्री आहे ती. पोस्टमनने पत्र दिले, पुल्लिंग. पोस्टमॅन काय आहे? पुल्लिंग. मायाने पाकिट उघडले, आता पाकिट हे स्त्रीलिंगी पण नसतं आणि पुल्लिंगी पण नसतं, ते नपुसकलिंगी. हा पाकिट क्या होता है? स्त्रीलिंगी भी नहीं होता है, पुल्लिंगी भी नहीं होता है, वो नपुसकलिंगी होता है. मायाने दार उघडले, नपुसकलिंग. आता इथे नपुसकलिंग तुम्हाला शिकवलेलं म्हणजे असं दिलेलं नसेल ना, तर बघा तुम्ही इथे वाक्य लिहायचं, इथे लिहायचं पुरुष, इथे लिहायचं स्त्री, असं चार्ट तुम्हाला तयार करायचा आहे आणि इकडे लिहायचं इतर. आता पहिल्या वाक्यामध्ये कावळा झाडावर राहतो, तर फर्स्टचं काय येणार? पुल्लिंग.
रेशमाने पत्र वाचले तर स्त्रीलिंगमध्ये टीक येणार. पोस्टमॅनने पुल्लिंग तर थर्ड मध्ये पोस्टमॅन. मायाने पाकिट उघडले इतर. मायाने दार उघडले इतर. अशा प्रकारे चार्ट तुम्हाला तयार करायचा है. इस तरह से आपको चार्ट तैयार करना है और उसमें ये आंसर लिखने. यहाँ पे मैंने आंसर दिए हैं आपको, इस तरह से वहाँ पे चार्ट बना के वहाँ इस तरह से आपको वहाँ पे लिखना है. चिन्ह आपको ये देने हैं. प्रश्न क्रमांक 8, रिकाम्या जागी योग्य नाम लिहा आणि वाक्यातील क्रियापद ओळखा. तर नाम म्हणजे काय याचा व्हिडिओ मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये आहे, तुम्ही बघा, तुम्हाला नाम म्हणजे काय हे समजेल आणि क्रियापद पण तिथे तुम्हाला कळत. आता बघा, नाम एखाद्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं किंवा गावाचं जे नाव असतं ना त्याला आपण नाम म्हणतो. किसी भी चीज का, इंसान का, व्यक्ति का, किसी भी जगह का जो नाम होता है उसे हम क्या कहते हैं? नाम. आणि कोणती क्रिया घडते त्याला आपण, त्या शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद. आता बघा, बैल गवत खातो. आता इथे काय आहे? गवत खातो हे काय आहे? क्रियापद. खातो काय आहे? क्रियापद. शिवानी पत्र लिहिते. हे नाम आता इथे मी लिहिलेलं आहे, तर आता इथे लिहिते. मी पुस्तक वाचतो. मी पुस्तक वाचतो. तर नाम हे मी म्हणजे सर्वनाम आलेलं आहे इथे, तर <coughs> इथे आपण वेगळं पण टाकू शकतो. तुम्ही स्वतःचं नाव पण लिहू शकतो. तर मीच्या ऐवजी आपण मीना, नाही मीना नाही येणार, वाचतो, पुल्लिंग आहे ना हे, तर मिलिंद, मिलिंद लिहूया आपण. मिलिंद पुस्तक वाचतो, मिलिंद पुस्तक वाचतो. इथे तुम्ही स्वतःचं पण नाव लिहू शकता. हे मिलिंदचा मी इकडे पहिला हवा होता. मिलिंद पुस्तक वाचतो, संजय पुस्तक वाचतो, अथर्व पुस्तक वाचतो. असं नाम लिहायचं आपल्याला. मी सर्वनाम टाकलं गेलं माझ्याकडनं, तर इथे तुम्ही नाव लिहू शकता. गाय गवत खाते, खाते क्रियापद आहे, खाते क्या है यहाँ पे? क्रियापद आहे. ते पुस्तक सुंदर आहे. ते पुस्तक कसं आहे? सुंदर आहे, आहे क्रियापद. ते जास्त मोठे आहे. क्रियापदांच्या खाली मी अंडरलाईन केलेले आहेत आणि इथे नाम टाकलेलं आहे. समजलं? इथे मी पण चालेल, सर्वनाम आपण घेऊ शकतो, तसंही काही होत नाही. किंवा मिलिंद पुस्तक वाचतो हेही चालेल. रिकाम्या जागी योग्य क्रियापद लिहा. आता क्रियापद लिखणे यहाँ पे. सुधीर गोष्ट सांगतो, ते झाड उंच आहे. रोजी गाणे गाते, ती वेल हिरवीगार आहे. आलं लक्षात? आता चौकटीत काही अक्षरे दिली आहेत, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. आता काय करायचं आपल्याला? बघा, झाड, झाडू. आता इथे बघा पंखा, खारीक, कपाट, हवा, ऊस, गाय, नदी, विमान, असं भरपूर शब्द तयार होऊ शकतात. यहाँ पे और अलग शब्द भी तयार हो सकते. देखो, नळ इथे आणखीन तयार होईल, नळ, बरोबर. केस, हे बघा केस. त्याच्यानंतर माकड, हे बघा माकड पण तयार होतं. विळी, बरोबर, विळी. अजून काही शब्द तयार होत आहेत क्या? और कुछ शब्द हमें मिल रहे हैं क्या? देखो तो. नदी, हा ळ नाही, न नाही, वाध नाही. हा असं उलटा नको घेऊया आपण, असं घेऊया, नाही तर वार पण झालं असतं, पण ते उलट जाईल, उलट नको. कळप, कळप प्राण्यांचा काय असतो? कळप. कळप पण शब्द आहे बघा. असे बहुत और हमें यहाँ पे शब्द मिल सकते हैं और आप इसको ठीक से देखोगे तो आपको याद आएगा. अजून काय आहे? कडनी नाही, निंत, गाय, जर नाही. हा गाजर, हे बघा इथे तयार झालं गाजर. अजून असे एक्स्ट्राचे आपल्याला बरेच शब्द सापडणार, तुम्ही त्यांना छानपैकी शोधा. बासरी, हे बघा बासरी, खूप शब्द आहेत इथे. बहुत सारे वर्ड हमें यहाँ पे मिलेंगे, आप ठीक से पढ़ोगे तो आपको मिलेंगे. बुध, बुध ग्रह है ना, हे बघा बुध. अजून सापडताय का आपल्याला? <coughs> सॉरी, अजून तुम्हाला आणखीन वेगळे शब्द सापडू शकतात. यहाँ पे और आपको अलग शब्द मिल सकते हैं. बघा कपाट आहे ना, इथे पान पण होऊ शकतो हा पान, बरोबर की नाही? तर अशा प्रकारे आपण वेगळे वेगळे शब्द आपल्याला सापडतील. यहाँ पे अलग अलग वर्ड हमें मिल सकते हैं. जितने मुझे मिले सामने दिखे, मैंने आपको राउंड करके दिए हुए हैं. तर अशा प्रकारे आपला प्रामाणिक इस्त्रीवाला हा पाठ आणि त्याचा स्वाध्याय इथे संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही आवडत नाही का तुम्हाला, तुम्ही लाईक करत नाही व्हिडिओला, आप लोगों को पसंद नहीं आता है क्या? इतने सारे लोग व्हिडिओ देखते हो पर लाईक नहीं करते हो. आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करत राहा? अभ्यास करत राहा.